ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ऐतिहासिक कर्नाळा किल्ल्यावर दुर्ग अभ्यासकांना नवीन भुयार आढळून आली आहे. भुयार क्रमांक 2च्या पुढे जवळपास 80 फुटांवर कातळामध्ये नवीन भुयार आढळले आहे. किल्ल्याचा पुरातन वारसा सांगणारी ही खूण आहे. दुर्ग अभ्यासकांनी गडघेऱ्याच्या परिसरातील पुरातन अवशेषांचा शोध व अभ्यास सुरू केला आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कर्नाळा किल्ला व अभयारण्य हे राज्यातील पर्यावरणप्रेमी पर्यटक व अभ्यासकांसाठी महत्त्वाचे ठिकाण आहे. या परिसरात जवळपास 150 प्रकारचे पक्षी आढळतात. कर्नाळा किल्ल्यालाही विशेष महत्त्व आहे. किल्ल्याच्या अंगठ्याच्या आकाराचा सुळका महामार्गावरून जाणाऱ्या प्रवाशांचेही लक्ष वेधून घेत असतो. किल्ल्यावर पाची टाकी, कोठारे, वाड्याची इमारत, घरांची जोती, चौकी, मेट, शरप, शिल्प अशा वस्तूंचे अवशेष पाहावयास मिळतात. दुर्ग अभ्यासक गणेश रघुवीर आणि सह्याद्री प्रतिष्ठानचे पनवेलमधील सदस्य मयूर टकले यांनी नुकताच किल्ल्यावर अभ्यास दौरा केला होता. किल्ल्यावर 2 भुयारे आहेत. यापैकी एक प्रवेशद्वारातून उजव्या बाजूला वळले की आढळते व दुसरे कर्णाई मंदिराजवळील चौथऱ्याजवळ आहे. 2 नंबरच्या भुयाराच्या पुढील कातळाची पाहणी करत असताना 80 फुटांवर तिसरे भुयार असल्याचे पाहणीमध्ये आढळून आले. कड्यावरून येथील झाडीत उतरल्यावर ते निदर्शनास आले. कोरीव भुयार 80% मातीने बुजले आहे. समोर गवत व झुडपेही वाढले आहेत. किल्ल्यावर आढळलेल्या तिसऱ्या भुयाराची छायाचित्रे, त्यांचे अक्षांश व रेखांश व GPS location नोंद केले आहे. याविषयी वनविभाग, पुरातत्व विभाग यांना कळवण्यात आले आहे. भुयारामधील माती काढल्यानंतर त्याचा पूर्ण आकार लक्षात येऊ शकेल. कल्हे, आपटे व इतर गावांच्या परिसरामध्येही अजून ऐतिहासिक अवशेष विरगळ आढळण्याची शक्यता आहे. इतिहास अभ्यासक त्यांचा शोध घेऊन त्याची माहिती सर्वांसमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहेत. दुर्ग अभ्यासक गणेश रघुवीर यांनी 2022मध्ये महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाअंतर्गत गडकिल्ले संवर्धन समितीमध्ये काम करत असताना कर्नाळा किल्ल्यावरील निसरड्या पायवाटांच्या दुरुस्तीसाठीच्या सूचना केल्या होत्या. वन विभागाने त्या ठिकाणी रेलिंग बसवून मार्ग सुरक्षित केला आहे. त्यामुळे दुर्ग अभ्यासकांनी समाधान व्यक्त केले आहे.